Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. चालक दिनाचे औचित्य साधून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सोलापुरातील बेरिया सभागृहात चौथे राज्यस्तरीय चालक रत्न पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन केले. या कार्यक्रमात सोलापूरसह राज्यातील 28 जिल्ह्यांमधील 60 चालकांचा प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये दोन कर्तबगार महिला रिक्षा चालकांचा समावेश आहे. तसेच मौलाली चौक आणि शहीद अशफाकुल्ला खान रिक्षा स्टॉपला शिस्तबद्ध रिक्षा स्टॉपचा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वाहतूक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी भूषवले, तर महासंघाचे महासचिव प्रदीप शिंगे यांनी प्रास्ताविकातून उपस्थितांचे स्वागत केले. अध्यक्षीय भाषणात रियाज सय्यद यांनी चालकांसमोरील समस्यांवर प्रकाश टाकला. ई चलन आणि इतर मागण्यांसंदर्भात महासंघ शासन दरबारी आगामी काळात पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. याशिवाय पुढील 2 महिन्यात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या मालकीचे माझी रिक्षा ॲप लॉन्च होणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. या ॲपमुळे प्रवाशांना एका टचवर रिक्षा उपलब्ध होईल आणि प्रत्येक रिक्षा चालकाला दररोज किमान 1000 रुपयांचा व्यवसाय मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ही सोय या ॲपच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. हे ॲप महासंघाने स्वबळावर आणि स्वतःची पैशाने हे ॲप चालू करण्याचा निर्धार केलेला आहे, फक्त आपले सभासदांची आणि आपले पदाधिकाऱ्यांचे बळावर. आज या ॲपची जे जे जमीन आहे ते सोलापूर असेल, पण येणाऱ्या काळात आपण सर्व गवाह असेल की पूर्ण महाराष्ट्रभर हे ॲप आहे ना वापरण्यात येईल. तर या ॲपची माध्यमातून चालकांना आम्ही महासंघाच्या मार्फत एक हमी देतो की प्रत्येक चालक जे हे ॲप वापरणार आहे त्याला कमीत कमी दिवसाला 1000 रुपयाचा व्यापार, 1000 रुपयाचा धंदा त्याला ह्या ॲप माध्यमातून मिळणारच म्हणजे मिळणारच. हे महासंघाची गॅरंटी आहे. आणि महासंघ फक्त तुमच्यासाठी, महासंघाने वेळोवेळी बघितलेलं आहे की चालकांना जे कष्ट झालेलं आहे, चालकांचे जे अडीअडचण आहे ते कसं सोडवायचं आणि ते सोडवताना आम्हाला जे अडीअडचण येईल असे अडीअडचण साठी आमचे मोठे बंधू इरफान शेख आहे, जे सत्तेमध्ये आणि अजितदादाकडचे खूप जवळचे, अजितदादाचे खूप जवळचे माणूस आहे. आणि बाकीच्या लोकांना आमची विनंती आहे की आम्ही असे जे प्रस्ताव देत आहे त्यामध्ये जर गव्हर्नमेंटतर्फे जी मदत मिळेल आणि जे अडीअडचण गव्हर्नमेंटमधून सोडवण्यात येईल, तर मला नक्कीच खात्री येईल की आपण सत्ताधारी आहे तर तुम्ही हे आम्हाला जे अडीअडचण येणार आहे ते अडीअडचण सोडवून देतील. आणि आज चालकरत्न पुरस्काराबद्दल महाराष्ट्रातून आलेले सर्व चालक बांधव आणि विशेष म्हणजे इथं औरंगाबाद, धुलिया, नांदेड, पुणा, मुंबई एवढे लांबून आलेले आमचे सर्व चालक बांधव आणि ST चालक, महासंघ हे जे आहे फक्त रिक्षा चालकांपुरता नाही, महासंघ हे प्रत्येक चालकासोबत आहे हे दाखवण्यासाठी महासंघाने आपले चालक कॅटेगरीची 4 विभागणी केलेली आहे. त्यामध्ये प्रवासी वाहतूक, माल वाहतूक, विद्यार्थी वाहतूक आणि
तर प्रमुख पाहुणे चेतन नरोटे म्हणाले, रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना केवळ रिक्षाचालकांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेसाठी काम करत नाही, तर त्यांच्या कुटुंबियांसाठीही आधारवड आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे रिक्षाचालकांना न्याय मिळवून देण्यात यश आले आहे. या उपक्रमामुळे वाहतूक क्षेत्रातील एकजूट वाढेल असा विश्वास नरोटे यांनी व्यक्त केला.
गेले 4-5 वर्ष आपण हा कार्यक्रम सातत्याने करता. आम्हाला अभिमान आहे की थोडी माहिती घेतली, कोण गोंदियावरून आलंय, कोण जालन्यावरून आलंय, कोण पुण्यावरून आलंय, कोण मुंबईवरून आलंय. म्हणजे एवढ्या लांबून लोक आले. हो, एवढ्या लांबून आले, त्यांची राहण्याची, जेवण्याची झाल्यावर जेवण्याची व्यवस्था आपल्या संघटनेकडनं करतात. आज जो पुरस्कार आहे जवळजवळ 60 लोकांना या ठिकाणी आपण पुरस्कार देणार आहात. आम्ही पाटं कधी रेल्वेने आलं तर काय रिक्षा चालक एवढे प्रामाणिक आहेत की न सांगता बरोबर घरी नेऊन सोडतात. अशा लोकांचं नेतृत्व रियाजभाई तुम्ही करता की दबलेला घटक आहे. चांगल्या संघटनेचा अध्यक्ष चांगल्या पदाचं काम करणं हे वेगळं आहे, पण इथं तुम्हाला कोणी मदत करणार नाही, कुठला फंडिंग नाही, तुम्हाला कोण पैसे देणार नाही किंवा फार मोठी युनियन आहे युनियनकडनं पैसे, असं काय नाही. इथं खिशातले पैसे घालून हे समाजसेवा करण्याचं एक आपण ध्येय या ठिकाणी घेतलेलं आहे.
याप्रसंगी मंचावर रिफा फाउंडेशनचे अध्यक्ष फयाज सय्यद, इरफान शेख, वारिस कुडले, जमीर शेख, आप्पा लंगोटे, महिपती पवार, श्री पारखे, शफी पटेल, लाडजी नदाफ, हजरत शेख, अहमद बाबा, सलाउद्दीन शेख, जमीर शेख, इब्राहिम जमादार, अल्ताफ पटेल, अयाज शेख, गणी पठाण, हारिस कुरेशी, मुन्ना बेलीफ, हाजी सालिक, दौला कुमठे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इलियास सिद्दीकी यांनी केलं. चालकांच्या कार्याचा गौरव करणारा हा समारंभ उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. याप्रसंगी सर्व प्रवर्गातील चालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चालकरत्न पुरस्काराने सन्मानित माळशिरस येथील महिला रिक्षाचालक सारिका सुळे यांनी आपली भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली. त्या म्हणाल्या, पतीचे निधन झाल्यानंतर मी रिक्षाची स्टेअरिंग हातात घेतली आणि मुंबईच्या रस्त्यावर मी रिक्षा चालवली. हा पुरस्कार माझ्यासाठी केवळ एक सन्मान नाही, तर माझ्या कुटुंब आणि सर्व रिक्षाचालक बहिणींसाठी एक मोठी प्रेरणा आहे.
अगदी 5 ते 6 वर्षाच्या काळात मिस्टरांचं निधन झालं. दोन मुलं पदरात, मुलांना सांभाळायचं कसं? तर मी तेच माझ्या मिस्टरांच्या रिक्षाची किक मारली आणि रिक्षा चालवायला सुरुवात केली. पहाटेच्या वेळी रिक्षा काढायची, कारण रस्ते खाली असायचे. मुंबई, वसई, नालासोपारा ह्या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे की गर्दीचं किती ठिकाण असतं. अशा ठिकाणी धाडस केलं. 2015 ते 2020 पर्यंत मी त्या ठिकाणी रिक्षा चालवली. आज माझा मुलगा इंजिनियर सारख्या उच्च पदावरती शिकत आहे, माझी मुलगी डॉक्टर शिकत आहे आणि मी 5 वर्ष रिक्षा चालवून माझं स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं आणि रिक्षावाली सारिका आज मी वेटनरी डॉक्टर म्हणून काम माळशिरस भागात करत आहे. मला खूप अभिमान वाटतो की माझ्या तालुक्याला येऊन हा मी पुरस्कार मिळवलेला आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रदीप शिंगे, इम्रान शेख, इरफान कल्याणी, अल्लाबक्ष शेख, देवीदास कोळी, शंकर राऊत, रमेश बनसोडे, मनोहर खांडेकर, नागेश वाघमारे, आसिफ शेख, अफसर शेख, गौस शेख, असलम शेख, सालिक हाजी साब, फिरोज तांबोळी, जुबेर शेख, मिनहाज बागवान आदींनी परिश्रम घेतले. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.